बिहारमध्ये जातनिहाय जनगणना झाल्यापासनं पुन्हा एकदा जात हा मुद्दा केंद्रस्थानी आलेला आहे आणि त्यावर पंतप्रधान मोदी यांनी देखील काही भाष्य केलं आहे. आणि अगदी अलीकडेच रोहिदास जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख श्रीयुत मोहन भागवत यांनी देखील त्याबद्दल काही विचार व्यक्त केलेले आहेत. तर त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत प्राध्यापक संपत त्रिभुवन यांच्याशी. प्राध्यापक त्रिभुवन हे आंबेडकरी चळवळीतील अभ्यासक आणि कार्यकर्ते अशा दोन्ही भूमिकांमधनं वावरलेले आहेत आणि त्यांनी पुणे जिल्हा मागासवर्गीय शिक्षक शिक्षकेतर संघटनेचं नेतृत्वही बराच काळ हे केलेलं आहे. तर प्राध्यापक त्रिभुवन, आपलं स्वागत आहे विचारवेधमध्ये.
जय भीम.
आणि आपल्याला अर्थातच डॉक्टर आंबेडकरांनी 1936मध्ये जे प्रकाशित केलं annihilation of caste किंवा जाती व्यवस्थेचं उच्छेदन किंवा निर्मूलन, या संदर्भामध्ये आपल्याकडनं आम्हाला काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तर पहिला माझा प्रश्न असा आहे की मोहन भागवत यांनी असं म्हटलेलं आहे की जातीपातीमध्ये उच्च नीच ह्या कल्पना ह्या आणायची काही कारण नाही आहे आणि सगळे समान आहेत आणि ह्या उच्च नीचत्वाच्या श्रेष्ठत्वाच्या कल्पनांना शास्त्रांचा जो आधार घेतला जातो तो पंडितांकडनं घेतला जातो आणि ते खोटं आहे आणि त्यामुळे आपण एका भ्रमामध्ये वावरत आहोत आणि आज गरज आहे ती हा उच्च नीचत्वाचा भ्रम दूर करण्याची. तर डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या annihilation of caste यासंबंधी काय विचार व्यक्त केलेले आहेत?
सर्वप्रथम मी आपला आभारी आहे की आपण या विषयावर मला माझे विचार मांडण्याची आणि काही माझं म्हणणं मांडण्याची संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. मूळ मुद्दा असा आहे की आपण मोहन भागवत जे RSSचे सर्वेसर्वा आहेत, जे RSSचं चालकत्व ज्यांच्याकडे आहे, त्यांच्या या मतापासून सुरुवात करायला हवी आहे की आणि त्याचं स्वागत करायला हवं आहे की त्यांनी निदान हे जाहीरपणे मान्य केलं की हिंदू धर्मामध्ये जाती आलेल्या आहेत.
जरीही त्यांनी हिंदू धर्मातील जाती या हिंदू धर्मातील काही भ्रम असावेत असं मत व्यक्त केलेलं असलं तरी त्यांनी हिंदू धर्मामध्ये आणि भारतामध्ये जाती आहेत हे वास्तव मान्य केलं, याबद्दल आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. आता यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीचं उच्छेदन करण्याकरिता जातपात तोडक मंडळ लाहोर यांनी बाबासाहेबांना जेव्हा भाषण करायला बोलवलं होतं त्यासाठी जे भाषण तयार केलं होतं की जे भाषण प्रत्यक्षात बाबासाहेबांना देता आलं नाही कारण ती परिषदच रद्द करण्यात आली, त्या पुस्तकामध्ये त्या भाषणामध्ये जे भाषण नंतर बाबासाहेबांनी छापून प्रकाशित केलं आणि प्रसारित केलं त्यामध्ये बाबासाहेबांनी स्पष्टपणे दोन गोष्टींचा निर्देश केलेला आहे. आणि मग त्या दोन गोष्टी जर लक्षात घेतल्या तर मोहन भागवत जे RSSचे सर्वेसर्वा आहेत ते जे म्हणतात की जाती व्यवस्था ही कोणत्याही धर्मशास्त्राप्रमाणे आलेली नाही तर तो भ्रम आहे, हाच मुळात मोहन भागवत भ्रम पसरवण्यासाठी हे विचार मांडतायत असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण बाबासाहेबांनी त्यांच्या त्या भाषणामध्ये स्पष्ट असं म्हटलं की हिंदू धर्मामध्ये जाती आहेत, हिंदू धर्मामध्ये वर्ण आहेत, त्याचं स्वरूप अत्यंत अमानवीय आहे. तर मग हिंदू धर्मातील या सर्व जातींचं उच्छादन करण्यासाठी तुम्हाला या जातीच्या उगमाकडे जावं लागेल. आणि ज्यावेळी बाबासाहेब असं म्हणतात तेव्हा बाबासाहेबांचा स्पष्टपणे निर्देश हिंदू धर्मातील धर्मशास्त्रांच्याकडे आहे. बाबासाहेब हे निर्विवादपणे त्यांच्या त्या भाषणामध्ये सिद्ध करतात की वर्णव्यवस्था आणि जाती व्यवस्था ही हिंदू धर्माच्या शास्त्रांमुळे निर्माण झालेली आहे. आणि जर तुम्हाला जातीचं उच्चाटन करायचं असेल तर जातीची निर्मिती ज्या धर्मशास्त्रांनी केली आणि ज्या धर्मशास्त्रांना पावित्र्य बहाल करून कायद्याचं रूप दिलं गेलं ते धर्मशास्त्र आणि त्याच्या श्रद्धा तुम्हाला नष्ट कराव्या लागतील. त्यामुळे मोहन भागवत समाजामध्ये निव्वळ भ्रम पसरवण्यासाठी जातींना हिंदू धर्मामध्ये धर्माचा आणि धर्मशास्त्राचा आधार नाही असं म्हणतायत, असं माझं स्पष्ट मत आहे.
पण प्राध्यापक त्रिभुवन, भागवत तर असं म्हणतात की जे पंडित असा शास्त्राचा आधार आहे असं म्हणतात ते खोटं आहे, म्हणजे ते पंडितांना खोटं ठरवत आहेत. तर ह्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
तर याकडे बघताना आपल्याला स्वातंत्र्य चळवळीमधील एक महत्त्वाचा संदर्भ घेतला पाहिजे. मोहन भागवत समजा पंडितांनी हा भ्रम निर्माण केलेला आहे किंवा पंडितांनी हा धर्मामध्ये भ्रम घुसाडलेला आहे असं जर म्हणत असतील तर मग आपण फार मोठ्या उदाहरणाकडे या निमित्ताने बघूया. स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतभर आणि महाराष्ट्रात निर्विवादपणे लोकमान्य टिळकांना आपण अत्यंत आदराने मानतो. लोकमान्य टिळकांनी छत्रपती शाहू महाराजांच्या वेदोक्त प्रकरणामध्ये जी भूमिका घेतलेली आहे त्याकडे मी मुद्दाम आपलं लक्ष वेधू इच्छितो. ज्यावेळी शाहू महाराजांच्या वेदोक्त प्रकरणाच्या संबंधाने लोकमान्य टिळकांना असा प्रश्न केला गेला की काही पंडित, काही ब्राह्मण हे छत्रपती शाहू महाराजांचा स्नानाचं जे काही प्रकरण आहे त्यावेळी वेदोक्त मंत्र म्हणण्याच्या ऐवजी पुराणातील मंत्र म्हणतात, यावर तुमचं काय मत आहे? त्यावेळी लोकमान्य टिळकांनी असं म्हटलेलं आहे, ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे, सर्वत्र ते छापून उपलब्ध आहे की ज्या ज्या ठिकाणचा, ज्या ज्या वेळचा ब्राह्मण ज्या ज्या प्रसंगाबद्दल जे जे मत सांगेल ते ते मत निर्विवादपणे मान्य करा. याचा अर्थ असा की जर छत्रपती शाहू महाराजांच्या स्नानाच्या वेळी ब्राह्मण छत्रपती शाहू महाराजांना शूद्र समजून वेदोप्रमाणे मंत्र म्हणण्याच्या ऐवजी पुराणाप्रमाणे मंत्र म्हणत असतील आणि त्यांची धारणा जर ही असेल की शाहू महाराज हे शूद्र आहेत आणि ते त्यावेळच्या त्या ठिकाणच्या ब्राह्मणांचं मत जर ग्राह्य मानलं पाहिजे असं लोकमान्य टिळक म्हणत असतील, तर मग मला भागवत साहेबांना हा प्रश्न विचारायचा आहे की लोकमान्य टिळकांसारख्या पंडितांनी सुद्धा हे भ्रम निर्माण केलेले आहेत की काय? त्यामुळे समाजामध्ये भ्रम पसरवण्यासाठी एखादी गोष्ट निरुपद्रवी ठरवण्यासाठी, तिचं घातकत्व नष्ट करण्यासाठी तुम्ही ती पंडितांच्या माथी मारून त्याचे धर्माचे आधार काढून घेऊ शकत नाही.
याच संदर्भामध्ये अलीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील असं भाषणामध्ये म्हटलं की माझ्या दृष्टीने महिला, युवा, किसान आणि गरीब ह्या चार मोठ्या जाती आहेत. तर याचा अर्थ नेमका काय आपण लक्षात घ्यायचा?
याकडे मी दोन दृष्टिकोनातून बघतो. एक पहिला दृष्टिकोन हा की हे राजकीय विधान आहे. आपण याच्याबद्दल प्रथम बोलू. राजकीय विधान असं की बिहारमध्ये नितीश कुमारांनी जातीय सर्वेक्षण किंवा पाहणी करून जातीच्या मागासत्वाच्या आधारे आरक्षणाचा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि जातीय जनगणना करण्याची मागणी आता भारतभर सर्व विरोधी पक्ष, सर्व सामाजिक संघटना या जोरकसपणे पुढे आणत आहेत. याकडून, या मुद्द्यावरून नागरिकांचं आणि प्रामुख्याने हिंदू धर्मातील बहुसंख्य मागास, ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये मागासवर्गीय गट, मोठा मागासवर्गीय गट असं म्हणतो किंवा अन्य मागासवर्ग असा ज्याचा आपण उल्लेख करतो, या गटाचं लक्ष बाजूला करणे हा मूळ राजकीय हेतू आहे. कारण लोकशाहीमध्ये अन्य मागासवर्ग हा लोकसंख्येने प्रचंड मोठा असल्याने आणि त्याला दोन बाजू आहेत. हा अन्य मागासवर्ग प्रचंड धर्माच्या अंगाने विचार करणारा आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणावर अशिक्षित असा आहे आणि म्हणून तो जर जागृत झाला तर तो निश्चितपणे आपल्या विरोधात मतदान करेल आणि आपल्याला राजकीय किंमत मोजावी लागेल. तसं होऊ नये म्हणून या समाजाची या मुद्द्यापासून आपण दिशाभूल करायला पाहिजे, हा हेतू नरेंद्र मोदींचा असे चार वर्ग किंवा चार जाती मानण्यापाठीमागे आहे असं मला स्पष्टपणे दिसतं. दुसरा मुद्दा आहे तो धार्मिक आहे. कोणत्याही परिस्थितीत जोपर्यंत या अन्य मागासवर्गावरील धर्माचा प्रभाव कायम राहत नाही तोपर्यंत हा वर्ग आपल्याला हवा तसा हवा त्यावेळी आपला मतदार म्हणून मिळवता येणार नाही आणि म्हणून तो सदोदित धर्माच्या प्रभावाखाली राहिला पाहिजे आणि ते करता यावं म्हणून हा धार्मिक मुद्दा नसून हा आर्थिक मुद्दा आहे असं दर्शवण्यासाठी आणि धर्मामुळे आपण मागे आहोत हे जे अन्य मागासवर्गीय मानतो याच्यावरून त्यांचं लक्ष आर्थिक प्रश्नावर नेण्यासाठी हेतुतः नरेंद्र मोदी हे असं म्हणतायत असं मला स्पष्टपणे वाटतं.
धन्यवाद प्रोफेसर त्रिभुवन. आपण फार थोडक्यामध्ये आणि मुद्देसूद विवेचन केलेलं आहे. विचारवेधतर्फे मनःपूर्वक आभार.
मी